बाई मी लाडाची ग लाडाची, लई रे पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, लई रे पाडाची.
अरे नमस्कार मित्र.
पप्पा मला सांग, तू गाव सोडून गेला तर कुठं गेला होता एवढे वर्ष?
हा हा अरे गाव रमेश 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 रमेश
सुरेश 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 पापा की पतलून एक बिलान छोटी करते रे.
सुरेश पाप की पतून एक बिलान छोटी कर दे रे.
रमेश पापा की पतलून एक बिलान छोटी करते रे.
रमेश पाप की पतून एक बिलान छोटी कर दे रे.
सुरेश पापा की पतलून एक बिलान छोटी करते रे.
झाला पतलून फाटन बापाची आता. नमस्कार मित्रा, काय कुठे गेला होता?
नमस्कार. मी इथंच राहतो का, पण तू सांग, तू कुठं किती वर्षानंतर वापस आला गावात?
मुंबईला गेलतो.
मुंबई? बाप रे, मुंबईला का करते रे तिथं?
आपला मोठा धंदा आहे मुंबईले, बर्फाची फॅक्टरी आहे आपली.
काय का? अरे वा वा वा, बर्फाची फॅक्टरी.
हो,
अरे वा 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 वा, काका म्हणते रे तिथं?
Coca Cola, Ice Cola, Mirinda, Pepsi, Bisleri bottle, सगळे थंड पदार्थ आमच्याच कंपनीत बनतात.
अरे बापरे, अरे बापरे, वा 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 मित्रा वा. म्हणजे मग लोक येते का खायला?
लोक सलमान खान, शाहरुख खान, हेमा मालिनी, मोठे मोठे लोक आहेत.
हा? अरे बाप रे, अरे मेरे बाप, हा हो, अरे वा वा वा,
अरे पोत्याना पैसा कमवतो मित्रा, पोत्याना पैसा.
हो त्या ना,
अरे कधी कधी तर घरात जागा नाही राहत आमच्या पैसे ठेवायला.
हो
हे शुभम भाऊ मग एखादा कमरा देते, तिथं पैसे ठेवतो आम्ही.
हो का?
<laughs>
हे त्याच्यासाठीच बांधला वाटते तो कमरा.
हो, पोत्याना पैसा.
हा हा
आता पाय, त्या दिवशी सलमान खान आला, मिरिंडाचे चार बॉटल घेऊन गेला.
हा हा, चार बाटल.
चार बॉटल मिरिंडाचे अठ्ठावीस लाख रुपये दिले.
माझा बाप, चार बाटलचे अठ्ठावीस लाख रुपये.
हा,
बाप रे, बहुत पैसेवाला झाला का तू?
त्या दिवशी हा आला होता आपला शाहरुख खान.
कोण? हा
हा, पेप्सीचे नाही का कोण नाही का आपले चोकोबार आईस्क्रीम, सहा कोण घेऊन गेला, एक करोड रुपये दिले.
हा हा, कोण कोण कोण? हा हा हा, सहा. बापरे, सहा कोणचे लाख करोड. बापरे, बहुत पैसेवाला झाला यार तू. वा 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 मित्रा वा.
त्या दिवशी हेमा मालिनी आली होती, बिस्लरीच्या बॉटला घ्यायला, आठ करोड रुपये दिले.
ते आली होती का? हा, माझा बाप, आठ करोड.
पोत्यानं पैसा कमवतो.
हा, होत्या ना पैसा.
हो, पोत्यानं पैसा.
वा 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 मित्रा.
अरे त्या दिवशी तर तो आला होता, तो नाही का मुकेश अंबानीचा पोरगा, तो सांड नाही का, तो आला होता.
कोण रे? हे तो लठ्ठे. हा हा हा, मग नाही, मी नाही सांगत.
म्हणजे काही खायला नव्हता आला, काय कोणाला सांगू नको, त्याला मुळव्याचा त्रास आहे.
अरे बापरे.
तर आपल्याकडे बर्फाच्या लाद्या आहे, बसवला लादीवर, पुरा मुळव्याचा त्रास गायब.
हा हा, बापरे,
पंधरा करोड रुपये दिले अंबानी साहेबांना.
लादीवर बसायचे पंधरा करोड. बाप रे, वा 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 मित्रा, बहुत पैसेवाला झाला यार तू. वा वा बढिया.
पोत्यानं पैसा मित्र, पोत्यानं पैसा.
हा वा वा वा, तू आपल्या गावाचं नाव रोशन करून टाकलं.
हा हा हा
हा हा, बहुत बढिया बहुत बढिया.
हा हा
हा मित्रा, मला एक नाही का अडचण होती यार तुझ्याकडे.
अडचण?
हो.
हे बघ मित्रा, तुझी अडचण ती माझी अडचण, तुझी आई ती माझी आई, तुझे बाबा ते माझे बाबा, तुझी बायको ते माई बायको, वहिनी वहिनी वहिनी.
बरोबर. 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 बे. हा तर काही नाही रे, कसं आहे आता गावामध्ये खाली पिली राहत आहो, काय पांटेल्याची उधारी जास्त झाली आहे.
बोल मित्रा, काय अडचण आहे बोल. हा बरोबर.
मला नाही का फक्त पाचशे रुपयाची मदत पाहिजे होती.
किती?
पाचशे रुपयाची.
पाचशे रुपये.
हो. काय आलं?
दिले असते रे मित्रा, पण काय आमच्या बर्फाच्या फॅक्टरीला आग लागली, बर्फ जळला रे आमचा.
हा हा हा, अरे बापा, बर्फाची फॅक्टरी आग कशी लागली?
एक दिवस कामगार सिगरेट पित होता, सिगरेट पिता पिता माचीस बर्फाला लागली, बर्फ जळून खाक.
बापरे, अबे मले बर्फ नाही पाहिजे ना तुझ्या लाद्या पाहिजे. मला फक्त पाचशे रुपये पाहिजे. तू करोडपती आहे ना भाऊ.
अरे बर्फाच्या लाद्याच्या माग पैशाचे बोरे ठेवले होते, पैसे बी जळले रे.
बापरे, आपतच झाली.
मोठी वाईट परिस्थिती रे मित्रा, मोठी वाईट परिस्थिती. आता कामधंदा काही आहे नाही म्हणून आता पाहतो एखादा काम करतो मी.
हो.
तू कुठे गेला होता?
बरोबर बरोबर. मला काय गावामध्ये तेच काम आहे आपले, तुला तर माहितच आहे.
हा हा
आमचा आहे पिढीजात शिकारीचा धंदा.
हो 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 हम्म हम्म मोठा भिकारी
माझा आजा शिकारी, माझा बाप मोठा शिकारी, आणि मी त्याच्याही पेक्षा मोठा शिकारी.
त्याच्यापेक्षा. हो हा हा
हा, माझा बाप म्हणे घरी बसून बसून खाते म्हणे नुसता.
हा
अरे का खात बसते म्हणे, जा म्हणे आज जंगलात, आणि जंगलात जाऊन सशाची शिकार करून आण म्हणे, मला मटण खायचा म्हणे सशाचा.
बरोबर. अच्छा.
आणि मग मला आला ताव, मीनं घेतली आपली पिढीजात बंदूक, दोरा घेतला, चाल शिकारीला.
हो बंदूक घेतला, मी का म्हटलं, मी सकाळीच गेलो होतो, मी नाही.
अबे शी करायला नाही बे, शिकारीले.
हा शिकारीले. चाल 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 चाल.
हा चाल.
हा हा हे हे तर नंदनवनचे डुकर व्हाय रे.
हा ठप्पा शिकार. हा अरे त्या डुकराच्या मागून ससा नाही पळाला का, दिसला ना का तुला?
चाल चाल चाल.
चाल लवकर, चाल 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 चाल. हा त्या पाय त्या शिकार दिसले.
हा हे हे तर रेशीम बागातले कुत्रे व्हाय रे.
हम्म अरे त्याच्या मागून ससा पळाला तो नाही दिसून आला का तुला?
चाल चाल चाल.
चाल चाल चाल. हा पप्पा, हा मग ससा होता छत्रा, मग तो झाला झाडाच्या आडोशाने, मी झालो दगडाच्या आडोशाने.
हा हो हा हो घेतली, हा का
आपली पिढीजात बंदूक घेतली, लावला निशाणा आणि मारायला जात होता का. तो पाय मायकडं मी पाव त्याच्याकडं, तो पाय मायकडं मी पाव त्याच्याकडं, तो पाय मायकडं मी पाव त्याच्याकडं.
प्यार हुआ इकरार हुआ है, प्यार के बिन दिल लगता नहीं, प्यार हुआ. अबे भैताड वांग्या, शिकार करणं ससा परण.
अबे तुझ्या आवाजानं पळाला शिकार.
चल.
मग तो जाय पुढं पुढं मी त्याच्या माग माग, तो जाय पुढं पुढं मी त्याच्या माग माग, तो जाय पुढं पुढं मी त्याच्या हा.
हा
मग ससा म्हणला हा मोठा शायना आहे.
हा आ
मग तो आता झाला दगडाच्या आडोशाने.
हो.
मग मी बी दिमाग लावला, मी झालो झाडाच्या आडोशाने, घेतली बंदूक, लावला निशाणा आणि मारायला जात होता का तो पाय माझ्याकडं मी पाव त्याच्या, तो पाय माझ्याकडं मी पाव त्याच्या, तो पाय माझ्याकडं मी पाव.
लावला. हो. बंदूक. हा. का? आली श्री लग्न घटी समित नवरा दोघे धरा विरुबी शुभमंगल सावधान. अबे चुन खाया भाकऱ्या, शिकार करणं परण नाही का तो?
अरे तुझ्या आवाजानं ससा पळाला.
हा.
तो जाय पुढं पुढं मी त्याच्या माग माग, तो जाय पुढं पुढं मी त्याच्या माग माग, तो जाय.
तो जाय पुढं पुढं मी त्याच्या माग माग, तो जाय पुढं.
हा म्हणलं आता सशानं बहुत पळवलं.
ओ my God, ससा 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 दिसतोय कसा कापूस पिंजून बघतोय जसा.
हा हा मग मी घेतली बंदूक, लावला निशाणा, ससा ठार.
बंदूक. हार.
हा मग घेतलं सशाले, टाकलं बोऱ्यामध्ये, आणलं घरी.
हा. हा. घरी.
बाबाला म्हणलं बाबा पा मी आज आपल्या वंशजाचा दिवा आहो, मी तुमच्यासाठी शिकार करून आणली आहे सशाची.
हा. हा. हम्म. हा. हा हा हा
माझ्या बाप म्हणे जाना मटण बनव म्हणे.
हा हा.
म्हणलं ठीक आहे.
हम्म.
मग सगळ्यात पहिलं का केलं माझ्या का बोरा उपसला.
काय केला? बोरा नाही बे, येलपाड्या बुरा म्हणते त्याला.
हा तो सशाचा बुरा उपसला.
हा हा.
मग असे छोटे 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 तुकडे कापले, मस्त तेल तिखट मीठ मसाला मस्त घेतला, सगळं घेतलं.
हो. हा.
आणि म्हणलं आता यानं जसं मला पळवलं ना तर मग मीनं विचार केला, सीधा गुंडभर पाणी टाकून दिला.
हा. हा. हो. अबे गलन नाही का बे ससा?
अबे आग नाही लागली तर गलन तसा.
<laughs>
मग मग मीनं मस्त आग लावली, मस्त सगळा मसाला टाकला.
लावली. हा.
म्हणलं ससाले आता चार पाच तास तर मस्त शिजवतोच तो.
हा हा.
हा मग अशी ताटली झाकली.
झाकली.
म्हणलं थोड्या वेळाने विचार केला, ससा शिजला का नाही पाहून घ्या.
हो. हो.
तर मग मीनं ताटली बाजूला केली, पाहत होतो का तो पाय माझ्याकडं मी पाव त्याच्याकडं, तो पाय माझ्याकडं मी पाव त्याच्या, तो पाय माझ्याकडं मी.
हो. का? अबे बाप जेवण करायला बसला, जेवण वाढ.
हा बस म्हणलं आता शिजले शिकार.
हम्म हम्म.
ताट घेतलं, बापाले वाढलं, मस्त मटणाचे पीस घेतले, टाकले.
वाढलं. हा. हो.
त्यांना माया बाप जसा खाले जाईन पाहत होतो का ससा पडून जंगलात गेला.
हो. का? एक मिनिट, तू जंगलात गेला, शिकार केला, घरी आणलं, भाजी केली आणि जशी भाजी केली बापाले वाढायला गेला तर ससा जंगलात पडाला नाही.
ह हो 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 हम्म.
अबे तुझ्या बापानं पाहिला का मेलेला ससा जिवंत होते?
अबे मग तुझ्या आजानं पाहिलं का त्या बर्फाच्या फॅक्टरीला आग लागते?
ऐक इकडे, आपण दोघेही फोकणाडे, तुझ्याकडे काही कामधंदे नाही, माझ्याकडे काही कामधंदा नाही, नाही का?
हम्म काम धंदे नाही.
आता आलो आपण इकडं, नाही का?
हो
तर या बीडीपेठ मध्ये एखादा काम पाहून, नाही का? चल खर्रा आहे का तेरे बस?
हो आहे ना.
चल ठीक आहे, टाळ्या वाजवा तुम्ही, लावणी पा.
हा चल लवकर.
अबे तू खर्रा झाले कुठे गेला?
इकडे म्हणेन तू.
अबे येल पड्या इकडे. मला सांग आता किती वाजले?
आता आता वाजले बारा.
हा बारा. बारा वाजले म्हणजे कोणती वेळ आहे?
हम्म बारा वाजले म्हणजे जेवणाची.
हा अरे येलपाड्या, गवडणी येणार, गवडणीची वाट अडवली पाहिजे, है ना?
हो बरोबर.
तू एक काम कर, तू पण पेंद्या, मी बनतो कृष्ण, आपण गवडणीची वाट अडू आणि गवळण पाहू.
हा हा
हा
हा त्या नेहमी नेहमी आपल्याला नाही का उल्लू बनवते नेहमी.
हम्म. हा हा
केव्हाही म्हणलं गवळण पाची आहे अशा सटकन निघून जाते. आज तर पाहूनच घेऊ का?
हा हो, चल चल चल.
हा मी पेंद्या. हा
हा हा चल. हा साला कोणता पेंद्या होय बे?
हम्म असंच राहते.
हा असा हा तर भल्लार ग बाहुबली म्हणला.
मेरा पुत्र.
मेरा पुत्र. चल.
ए चला का चला ए, चला. माझ्या पिढी काही सुंदर नाही दिसणार. चल चल चल. हो आणि तर मोठी
ए मावशे,
ए!
मावशे, स्टॉप म्हणजे स्टॉप म्हणजे स्टॉप, रेल्वेचा बस स्टॉप.
हा हा बोल, काय झालं?
हा मावशी मला ओळखलं नाही?
तू कोण मेल्या?
मावशी मी पेंद्या, आपल्या ते कृष्ण.
हा अच्छा. ए बाई, आपला कचरेवाला कृष्णा नाही का?
अ? तो इथं काय करत आहे बा?
माहित आहे का तोंड मारायला काय म्हणता?
अरे तो कृष्ण नाही, किसन देव.
कोणता ते?
आ
काय बाई किसन
हा रस्ता तुमचा, हा रस्ता तुमचा अडविला कोणी, इथं हुकुम देवाचा गवळणी हो, हुकुम देवाचा गवळणी हो, हुकुम देवाचा, हुकुम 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 हुकुम.
हा. मेरा पुत्र, मेरा पुत्र.
मरते नाही वाचत आज, मरते. काहून रे असे तुझ्या अंगात घुसले अवयव?
किसन देवाने एवढा मोठा भोग. हा काय काय का ए बाई, काय म्हणतो इंग्लिश मध्ये?
मावशी तुला इथून जायच्या पहिले टॅक्स द्यावा लागेल. टॅक्स
मारू का नाही मारू का मग?
टॅक्स नाही समजला?
नाही ना.
जसं जगात कर, पाणी कर, विद्युत कर, तसा कर, तुला कर द्यावा लागेल इथून जायच्या पहिले.
हा हा हा
ए, एवढ्या लोकांमध्ये कर.
तसं नाही, कर म्हणजे टॅक्स द्यावा लागेल तुला.
असं असं हा असं.
आणि जर टॅक्स नाही दिला तर आम्ही इथून जाऊ देऊ नाही तुला. हा
हम्म. काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे? काय पाहिजे? इले घ्या, इले घ्या, इले घ्या, इले घ्या.
का पाहिजे म्हणजे आम्हाला काही नाही घ्यायचं आहे.
हा
तुम्ही इथं जाता नेहमी आम्हाला गवळण सादर करून दाखवत नाही.
हा
हा
आज आम्ही गवळण पाहिल्याशिवाय इथून हलणार नाही.
नाही हा
असं वय का?
हम्म हा हाव
गवळण तुम्हाला पाहिजे? तू पहिले उभा तर आहे धरल्यानं. हा सांगू राहिला तर याला उभं नाही राहत.
मेरा पुत्र.
हम्म, घे टाकू का पान? हा हा? आणि याला गवळण पाहिजे आहे. तुम्हाला पाहिजे का गवळण? तुमच्यासाठी म्हणून तर करा लागते ना, तर मला का परवडते? पाय नाक गवळण लावलं रे.
हा.
हा नुसता मलाच पाहत राहते.